नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच एक नोव्हेंबर नवीन महिन्याचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की जीवा आणि पार्थ मिळून पार्थच्या मांजरीसाठी म्हणजेच तिच्या काव्यासाठी फराळ आवडीचे शंकरपाळे बनवत असतात आणि ते आज तिला टेस्टसाठी देणार आहेत. आणि ती टेस्ट करताना म्हणते की एकदम जीवाने बनवल्यासारखे आले आहेत. आणि नंतर मग जे होते ते खूप इंटरेस्टिंग आहे वीक्षकांनो. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. मित्रांनो, काल कंदील लावताना हुशारी करणारी रम्या पडलेली असते, तर तिची कंबर आणि पाय खूप दुखत असतो आणि ती तिच्या आई आईला म्हणते, आई गं फार दुखतंय गं, उगाच नको ते उद्योग केले मी, आणि रडत असते. तिच्या आईच्या डोक्यात मात्र काहीतरी प्लॅन चालू असतो. मग रम्या तिच्या आईला म्हणते, अगं का गं आई, मी केव्हाची एकटी बडबडतीये, तू तर नीट माझं ऐकतही नाही आहेस. काय झालं आई, एकतरी इथे माझं एवढं दुखतंय आणि तू नुसती गप्पच बसलीये, तू सुद्धा ना त्या पार्थसारखीच वागायला लागली. मग ती रागाच्या सुरात म्हणते, अगं रम्या नेमकं झालं काय, नीट सांगशील तरी? मग रम्या म्हणते, जा आता तर सांगतच नाही मी, इथे मला एवढा त्रास होतोय आणि तू काय सांगू. तिची आई तिला उत्तर देत म्हणते, अगं कळतंय तुला त्रास होतोय खूप, तसाच मलाही त्रास होतोय, पण मी काही तुझ्यासारखी रडत नाही बसलेली. आणि हां, हे लहान पोरांसारखं रडणं वगैरे आता बंद कर, कारण आता हे ना तुला पॅम्पर आणि गप्प करण्यासाठी तेवढी ताकद आणि वेळ माझ्याकडे नाही आहे आता. हे तू बोलती आई? हो मीच बोलते. हे बघ रम्या, त्या नंदिनी आणि जीवाचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी आपण त्या भास्करशी हात मिळवणी केली होती, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही आहे. त्या सगळ्या गोष्टीची आता माती झाली आहे, माती माती. अगं आई नेमकं झालं काय, जरा नीट सांगशील का तू? मग तिची आई तिला म्हणते, अगं रम्या, आपण ज्या जीवाला इतक्या दिवस पूर्णपणे मूर्ख समजत होतो ना, तो इतका कमालीचा हुशार निघेल हे मला माहीतच नव्हतं. काय हुशारी दाखवली आहे त्यांनी अशी सांग बरं मला. अगं वेडे, काल जिथं आनंद निवासचं ऑक्शन होतं ना, त्या ठिकाणी जाऊन त्याने ती आनंद निवासची जागा विकत घेतली आणि त्याच आनंद निवास त्याने परत मिळवलाय आणि नंदिनीला खुश केलंय. काय काय सांगते तू, त्या जीवा देशमुखने ती कोटींची जागा विकत घेतली आहे? मला तर नाही वाटत, कारण त्या जीवाला त्याच्या शूजची जागा त्या नंदिनीला दाखवावी लागते आणि तो अशी कोटीची जागा कसं विकत घेऊ शकतो बरं? आणि अजून माहिती आहे, तब्बल दहा कोटीमध्ये त्यांनी ती जागा बोली लावून विकत घेतली अशी तिची आई सांगत असते. काय काय बोलतेस तू, दहा कोटी कसं शक्य आहे? मला तर वाटतंय त्याने ह्याच्या त्याच्यासमोर हात पसरले असतील, मार्केटमध्ये मामांच्या नावावर उधारपदार घेतले असतील. आणि ते जाऊ दे ना तू आई, काही वेळ तू ते साईडला ठेव बरं, कारण तू एकदा खाली बघ नाही, सगळे कसे उत्साहात खुश आहेत, प्रत्येकजण किती आनंदात आहेत.
फक्त आपणच सोडू नाही. आई तू काहीतरी कर ना आणि त्यांच्या आयुष्याला सुरुंगा लाव ना कसा पण, अशी रम्या तिच्या आईला सांगत असते. अगं काय सुरुंगा लाव, काय सुरुंगा लाव लावलंय तू, इतके दिवस इतके सुरुंगे लावले, सगळे फुसकेच निघाले ना, माहिती आहे ना तुला पण. आता काय फायदा नाही या गोष्टींचा. आता तर हे ना या देवाच्या मनात आलं ना तरच काहीतरी मोठा धमाका होऊ शकतो, बाकी काहीच नाही आपल्या हातात आता, अशी तिची आई म्हणते. इकडे मात्र काव्याचं सगळं आवरावरी झालेली असते. तेवढ्यात मानिनी काकू फोनवर बोलून झाल्यावर काव्याला विचारते, अगं काव्या तुला काय मदत हवी आहे का? मग काव्या म्हणते, अहो नाही काहीच नाही. अहो मानिनी देशमुख, फुलांच्या माळा आणि लाईटिंगच्या माळा पण सोडून झालेल्या आहेत आणि आपल्या वॉचमन काकांना सांगितलंय की उद्या आपलं अंगण सगळं स्वच्छ करायचं, म्हणजे कसं स्वच्छ अंगणात आपण कसं मस्त मोठी छानशी रांगोळी काढूया. अजून काय काय करायचंय सांगा देशमुखबाई. हे ऐकून मानिनी मात्र एकदम खुश झालेली असते आणि म्हणते, अगं वा काव्या, तू तर एकदम अशी चार्जअप आहेस आज. ती हसतच म्हणते, चार्जअप म्हणजे काय हो काकू, असणारच ना, कारण आज दिवाळी आहे काकू, आणि दिवाळी म्हणजे माझा जीव की प्राण आहे जणू. आणि मानिनी म्हणते, आणि हो मेन म्हणजे ही दिवाळी तुझ्या लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे हो की नाही? आणि अगं तुझ्या माहेरी दिवाळी कशी साजरी करायची आहे सांग ना बरं मला. मग काव्या सांगू लागते की अहो मानिनी काकू, खूप मज्जा यायची माहेरी, तर सगळे नातेवाईक यायचे, म्हणजे आईच्या घरचे सगळे नातेवाईक, पप्पांच्या घरचे नातेवाईक आणि सगळे एकत्र येऊन, आणि जे नातेवाईक आले नाहीत ना त्यांच्याबद्दल आम्ही गॉसिप करायचो. आणि मग मानिनीसुद्धा हसायला लागते आणि म्हणते, अगं सेम पिच काव्या, आम्हीसुद्धा तेच करायचो इकडे पण. मी सांगते माझी बहीण आणि मी एका टी व्हीच्या कोपऱ्यात जाऊन बसायचो, हातात चिवड्याची वाटी असायची आणि तुला सांगते काव्या, चिवडा खात खात शेजाऱ्यांच्याबद्दल, मैत्रिणींबद्दल, पाहुण्यांबद्दल आणि सगळ्यांच्या बाबतीत आम्ही गॉसिप्स करत बसायचो आणि खूप मज्जा वाटायची त्याच्यात आम्हाला. आणि हो, गॉसिप्स केल्याने काय होतं माहिती आहे, मनातल्या गोष्टी मनात भर करून राहत नाही, मन मोकळे होऊन जाते त्याच्यात. आणि मग काव्या त्यांची खोड काढत म्हणते, हो काकू, हेल्दी असतं ते गॉसिप्स करणं. आणि हो, तुम्ही तर काकू एकदम छुपा रुस्तम निघाल्या तो, वाटलं नव्हतं तुम्ही पण अशा खोडकर आणि मस्तीखोर असताल म्हणून. मग मानिनी म्हणते, एक काही पण हा. मग काव्य म्हणते, बाय the way, यावर्षी तुम्ही कोणाला सांगितलंय की नाही, म्हणजे बोलवलं की नाही, इन्व्हिटेशन्स दिलेत की नाही कोणाला तुम्ही? अहो देशमुख, सांगितलंय, दिलंय इन्व्हिटेशन सगळ्यांना, नातेवाईकांना सांगितलंय, शेजारच्यांना सांगितलंय, मैत्रिणींना सुद्धा सांगितलंय, पण हे त्यातील कोण कोण येतील हे काही सांगता येत नाही मला, असं मानिनी तिला सांगत असते. मग दोघेही हसत असतात. मग पिहू काव्याला आवाज देत म्हणते, काव्या वहिनी अगं इकडे ये ना दोन मिनटं. आणि जाता जाता मानिनी काव्याला म्हणते, बेटा काव्या, तू जशी खुश आहेस ना तशीच कायम खुश राहा.
आनंदी राहा. मग काव्यासुद्धा म्हणते, तुम्हीसुद्धा मानिनी काकू आता जसं हसताय ना, आनंदी आहात ना, तसाच राहा, खुश राहा आणि हो, बदलायचं नाही हं आता. अगं नाही नाही काव्या, आता परत तसं नाही होणार. आणि या वेळेस आता कोणी बाहेरच्यांनी माझ्या मनात भूर भरायचा प्रयत्न केला ना तर त्यांना दारातूनच हाकलून लावेल. कारण आता माझी ही पुन्हा सामटलेली माझी मैत्रीण पूर्ण आयुष्यात मला हवी आहे मला आता. काव्या एकदम भावूक झालेली असते त्यांचं बोलणं ऐकून. मग मानिनी म्हणते, नाही नाही हां, आहा, या डोळ्यात आता मला पाणी नकोय, आता फक्त तुझ्या आणि पार्थची स्वप्ने हवी आहे मला. आणि जा आता लवकर, पिहू बोलवते केव्हाची. आणि मग काव्या पिहूकडे जाऊ लागते. मग मानिनी विचार करत असते की अजून कोणी राहिलंय का इन्व्हिटेशन द्यायचं. आणि मग विचार करून सुनीताला फोन लावते. सुनीता फोनवर म्हणते, बोल ना गं मानिनी, आज खूप दिवसांनी आठवण काढली माझी, कसं काय बरं? मग मानिनी म्हणते, अगं दिवाळी आली आहे ना, म्हणूनच आठवण झाली तुझी. मग सुनीता उत्तर देत तिला म्हणते, हो दिवाळी आली म्हणजे धमाका तर झालाच पाहिजे नाही का? काय काय कोणता धमाका असं मानिनी विचारल्यावर सुनीता म्हणते, अगं दिवाळी म्हणलं तर फटाके आले, सेलिब्रेशन्स आलं आणि धमाके आले फटाक्यांचे, आणि ह्याच धमाक्याबद्दल बोलते मी, बाकी काही नाही. अच्छा, मला तर हे फटाके वगैरे आवडतच नाही बाई, मला तर फक्त सगळ्या आपल्या माणसांनी घरी यावं, एकत्र भेटावं, गप्पा माराव्या आणि मस्तपैकी छान असं फराळ खावं, हेच आवडतं फक्त. आणि हो, येशील ना तू या दिवाळीला घरी? हो ग बाई मानिनी, येईल मी. आणि तुझा शब्द मोडून मला कसं चालेल बरं, यावाच लागेल मला, तू सांगितलंस तर. आणि मग ती फोन कट करते. आणि सुनीता मात्र तिकडे हॉटेलमध्ये असते. तिथल्या एका वेटरला बोलावते आणि म्हणते, त्या सी सी टी व्ही फुटेजची झाली आहे ना तयारी? मग वेटर म्हणते, हो हो रेडी आहे तो C C T V footage. ही सी सी टी व्ही मात्र तीच असणार आहे वाटतं प्रेक्षकांनो, जे आपल्याला पुढील भागात दाखवणार म्हटले होते. यात बहुतेक जीवाची आणि काव्याची जुनी कॅफेवरची रेकॉर्डिंग आहे वाटतं. आणि मग इकडे सगळे फराळ वगैरे करायला बसलेले असतात. जीवा सगळ्यांसाठी थंडगार असे ज्यूस वगैरे घेऊन येतो आणि पार्थ मात्र आपल्या मांजरीसाठी बनवलेले शंकरपाळे तिच्या पुढे ठेवत म्हणतो, हे घ्या तुमच्यासाठी स्पेशल शंकरपाळे. हे बनवण्याचं स्पेशल काम कोणी केलंय? काव्या म्हणते. मग नंदिनी म्हणते, अगं कोणी केलंय म्हणजे पार्थरावांनी केलंय तुझ्यासाठी. अरे देवा, अरे देवा नाही, अरे वा म्हणलं मी, असं पार्थरावांसोबत मस्ती करत बोलत असते काव्या. आणि मग पार्थ मानिनीला म्हणतो, बघितलं नाही, एक मौका नाही सोडत ही मांजर आपल्या बोक्याला त्रास देण्याचा.
सगळे हसत असतात आणि मग बाबा मध्येच बोलतात, एक मिनिट एक मिनिट, कोण मांजर आणि कोण बोका, मला सांगताल का नेमकं काय चाललंय तुमचं? मग मानिनी म्हणते, अहो देशमुख, ते दोघे एकमेकांना मांजर आणि बोका बोलतात मस्तीमध्ये. अच्छा. मग ते हसत असतात. मग काव्या पार्थला हळूच म्हणते, काय हो तुम्ही हे मांजर आणि बोक्याची गोष्ट कुठं कुठं नेऊन ठेवली आहे तुम्ही? अगं मी फक्त आईला सांगितली होती ही गोष्ट, पण आईने मात्र रिक्षा तिकडेच फिरवली वाटतं. मग बाबा मध्येच म्हणतात त्यांना आवाज देत, ए ए काय खुसरपुसर चाललंय तुमचं, आम्ही जाऊ का इकडनं? अहो नाही नाही असं काव्य म्हणते. मग मानिनी विक्रमला म्हणते, अहो काय हो तुम्ही देशमुख, का त्यांना ऑकवर्ड फील करावताय? आणि असं म्हणत म्हणत काव्याला की कोणी पण काव्याला मांजर म्हणून चिडवणार नाही हा, असं म्हणत ती सुद्धा काव्याला एकदा मांजर म्हणून चिडवायला लागते. सगळे हसतच असतात आणि पार्थसुद्धा हसतो. आणि मग काव्या चिडून पार्थला म्हणते, हसायला येतंय का तुम्हाला खूप? थांबा तुम्हाला नंतर बघतेच मी. आणि मग मानिनी काव्याला म्हणते, अगं काव्या चल आता तू पहिले पार्थने केलेले शंकरपाळे टेस्ट करून तर बघ आता. मग काव्याने ते शंकरपाळे खाऊन बघते, म्हणते वा छान झाले, एकदम जीवाने केल्यासारखे झाले. हे ऐकताच जीवाला ज्यूस पिता पिता झटकाच लागतो. सगळ्यांच्या तोंडावर मात्र बारा वाजलेले असतात. आणि मग बाबा जीवाला म्हणतात, काय रे अय, तू कधी काव्याला शंकरपाळे खाऊ घातलास? त्याची मात्र बोबडी वळलेली असते. दोन मिनिट तर त्यांच्या तोंडून काहीच निघत नाही. ॲक्च्युली ॲक्च्युली करत असतो जीवा नुसतं. आणि अचानक पिहू आतमध्ये येते आणि तो विषय ड्रॉप होतो. पिहू म्हणत असते, आपण उद्या काहीतरी प्लॅनिंग करू, त्यामध्ये पार्थ, काव्या आणि तुम्ही दोघांचे असे चौघांनी डान्स करायचा. मग नंदिनी आणि काव्या म्हणते, नाही नाही डान्स वगैरे नको, आपण दुसरे काही गेम्स वगैरे ठेवूयात ना. मग जीवा म्हणतो, अगं मी शिकवतो ना तुला डान्स नंदिनी, तुला काय आहे बाकी प्रॉब्लेम डान्स? नंदिनी आणि काव्या दोघे पण नको नकोच करत असतात. पण बाबा आणि मानिनी काकूंच्या बोलण्या आणि आग्रहामुळे त्यांना डान्ससाठी होकार द्यावाच लागतो. सुनीता मात्र पेनड्राईव्हमध्ये C C T V footage भरून निघालेली असते. दुसरा दिवस उजाडतो आणि इकडे उटणं लावण्याचा कार्यक्रम चालू असतो. काव्या पार्थला आणि नंदिनी जीवाला उटणं लावत असते आणि मानिनी विक्रमला उटणं लावत असते आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. पिहू म्हणते, तुम्ही दोघे पार्थ दादा आणि जीवांना माझ्यासारखं ग्लो करण्यासाठी उटणं लावताय ना? मग काव्या म्हणते, तू नको टेन्शन घेऊस पिहू, आम्ही सुद्धा तुला उटणं लावू. मग पिहू म्हणते, बाय the way actually me already glow करते, तर मला याची काही काही खास गरज नाही. मग जीवा तिची खोड काढत म्हणतो, असं आहे काय? मग भाऊबीजला सुद्धा तिच्या भाऊबीजचं गिफ्ट नंदिनी आणि काव्यालाच देऊ नाही का पार्थ? असं म्हणत पिहूची ते मस्करी उडवत असतात. रम्या आणि तिची आई मस्त मागे उभे राहून यांचं सगळं काही उत्साह पाहत असतात.
आणि ते हे सर्व खुश आहेत हे सहन नव्हते करू शकत, म्हणून ते दोघे तिथून निघून जातात. आणि आई मानिनी विक्रमला म्हणते, अहो पाहिलं का या दोघी नंदिनी आणि काव्या किती लाजल्यात ते. मी कधी तुम्हाला उठणं लावताना इतके लाजले नव्हते कधी. मग पिहू यांची मस्करी करत म्हणते, मी हे ना थंड पाणी घेऊन येते आणि यांच्या दोघांच्या डोक्यावर टाकते. आणि मग सगळे हसतात. आणि मग नंदिनी म्हणते, ए पिहू असं काही करायचं नाही हां. मग पिहू म्हणते, बघा ना नवऱ्याची किती काळजी आहे हिला. मग पार्थ म्हणतो, अगं पिहू तू आजकाल जास्तच बोलायला लागली असं नाही वाटत का तुला? मग पिहू उत्तर देत म्हणते, अहो मी फक्त बोलतच नाही, छान छान आयडिया पण सुचवत असते आणि तुमच्या चौघांचा डान्सचा प्लॅनसुद्धा मीच प्लॅन केला आहे. चला तर मग पटकन तुम्ही रेडी व्हा, पटकन आंघोळ करा आणि डान्ससाठी रेडी व्हा. आम्हा सगळ्यांना तुमचा चौघांचा डान्स पाहायचा आहे. मग काव्या म्हणते, अगं नको ना पिहू, डान्स वगैरे नको, काहीच तयारी नाही केली आहे डान्सची अजून. मग पार्थ आणि जीवासुद्धा म्हणत असतात, नाही नाही डान्स हा झालाच पाहिजे. बाबा आणि मानिनीसुद्धा त्यांना परत म्हणवत असतात डान्ससाठी. मग ती काव्या म्हणते, ठीक आहे पण आम्हाला डान्सची प्रॅक्टिस करण्यासाठी थोडा टाईम द्या. मग पिहू म्हणते, हो ठीक आहे, तुम्हाला जेवढा वेळ हवा आहे तेवढा वेळ घ्या आणि तोवर मी गेमची तयारी करते बाकी. आणि मग पार्थ, जीवा आणि बाबा आंघोळीसाठी निघून जातात. आणि मग मानिनी नंदिनी आणि काव्याला म्हणते, या दोघांनी तुमच्यासाठी गिफ्ट वगैरे आणले की नाही, भांडून घ्यायचं हा गिफ्ट त्यांच्याकडून. आणि मग मानिनी त्यांना त्यांचं आणलेलं सरप्राईज दाखवते. मानिनीने त्या दोघींसाठी पैठणी साडी आणलेली असते. ते दोघेही खूप खुश होतात आणि अजून एक गिफ्ट त्यांना देत मानिनी म्हणते, हे घ्या, देशमुखांची रीत आणि परंपरा आहे असं म्हणत दोन दागिन्यांचे गंठण त्यांना देत म्हणते, आता माझा यावरचा अधिकार संपला आणि जोवर तुमच्या सुना येत नाही तोवर या तुमचे. काव्या आणि नंदिनी म्हणते, अहो हे कशाला, एवढं काही नव्हती याची गरज याची. नाही नाही, ही आमची परंपरा आहे आणि माझे नातवंड होऊन त्यावरती तुमची अमानत आहे. मग काव्य म्हणते, अहो मानिनी काकू, हे आमच्याकडे असलं काय आणि तुमच्याकडे असलं काय, एकच आहे ना, मग तुमच्याकडेच ठेवा ना हे दागिने, मला तर हे महागडे दागिने ठेवायला भीतीच वाटते. नाही नाही, भीती वगैरे काहीही नाही, हे तुमच्याकडेच राहील फायनल, असं म्हणत मानिनी त्या दोघींची बोटं मोडून नजर काढते. आणि हा एपिसोड आणि हा रिव्ह्यू इथे संपतो. आणि हो, पुढील भागात आपल्याला देशमुखांनी शुभ दीपावली आणि सुनीताच्या प्लॅनबद्दल दाखवणार आहे. चला तर मग भेटूया लवकरच पुढील भागात. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.